Hello, good morning students. Today we are going to learn how to translate Marathi to English. मित्रांनो, आज आपण भाषांतर करूया सर्वात सोप्या पद्धतीने, म्हणजेच Marathi भाषेतलं आपण इंग्रजी भाषेमध्ये, Marathi भाषेतलं आपण इंग्रजी भाषेमध्ये कसं ट्रान्सफर करायचं आहे. हे करत असताना मित्रांनो आपण बरेच मुलं असे परेशान होतात. परीक्षेमध्ये गेलं जवळपास पाच मार्काचा प्रश्न असतो आणि त्यामध्ये विद्यार्थी असं ते वाक्य बघितलं तर कोणत्या शब्दाला काय शब्द इंग्रजीमध्ये घ्यावा हे कळत नाही. म्हणून आजचा व्हिडिओ फार तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. मित्रांनो बघा, Education is a powerful tool. Education is a powerful tool for social change. म्हणजे काय मित्रांनो, शिक्षण हे सामाजिक परिवर्तनाचे एक प्रभावी साधन आहे. शिक्षण हे सामाजिक परिवर्तनाचे एक प्रभावी साधन आहे. त्याचा वापर म्हणजे आपल्याला शिक्षण जर घेतलं तर आपला तर उद्धार होणारच आहे, त्याचबरोबर समाजाचा सुद्धा उद्धार होत असते. म्हणून मित्रांनो आपण नेहमी शिक्षणाबद्दल पॉझिटिव्ह असलं पाहिजे आणि प्रॅक्टिस केली पाहिजे. पहा इथं आपण शिक्षणा म्हणजे इंग्रजीची जर प्रॅक्टिस नाही केली ना तर आपल्याला मित्रांनो प्रॅक्टिस नाही केली तर आपण विसरून जातो. म्हणून पहा इथं मी एक वाक्य लिहितो तुम्हाला आणि प्रॅक्टिस कशी करायची बघा. माझे भरपूर चार जवळपास दोन चार चार पाचशे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघत जा. बेसिक पासूनचे व्हिडिओ आहेत. बघा इथं आता मी लिहिलंय मी ऐकण्यासाठी उत्सुक आहे. म्हणजे काय करणार मित्रांनो, या ठिकाणी कर्ता, कर्म आणि क्रियापद आहे. लक्ष ठेवा, हा कर्ता आहे म्हणजे कर्ता म्हणजे कोण, जो कार्य करतो. पहा, जो कार्य करतो, जो काम करतो तो कर्ता. म्हणजे कोण आहे इथं, मी आहे. हे कर्ता, हे कर्म आहे आणि हे क्रियापद आहे, बरोबर आहे. पण इंग्रजी भाषेमध्ये तसं नसतं, उलट असताना थोडं काय कर्ता घेतो आपण, नंतर क्रियापद घेतो, नंतर बाकीचं राहिलं कर्म घेतो. आलं लक्षात? मग काय लिहिलं आपण इथं, आता मी साठी आपण लक्ष द्या, काळजीपूर्वक इथं तुम्हाला बघायचं आहे आणि Translate करत असताना ही ट्रिक्स फार महत्वाची आहे. मित्रांनो मी तुम्हाला असं कळकळीने का सांगतो की मुलांनो लक्षपूर्वक आहे का बघा, कर्ता घ्या, क्रियापद घ्या, नंतर बाकीचे उलट क्रमाने लिहित चला. बघा इथं मी कसं एकदम सोप्या पद्धतीने पहा. आता आपल्याला आय साठी, मी साठी आय घ्यायचं आहे आणि नेहमी पहा आय असलं की नेहमी ॲम घ्यायचं, इज नाही. इज म्हणजे आहे, बरोबर आहे. हा मुलगा म्हणतो ना इज म्हणजे सर is म्हणजे आहे नाही, पण जेव्हा आय आपण घेतो ना, आय म्हणजे मी स्वतःसाठी, फक्त आपल्याला ॲम घ्यायचं आहे, I am. पहा आता उत्सुक म्हणजे काय सांग मला. काय उत्सुक म्हणजे काय? Eager. Very good. E A G E R, E A G E R, eager. I am eager. कशासाठी बाळा? टू लिसन, ऐकण्यासाठी. टू लिसन. तुमच्या लक्षात आलं असेल. कर्ता घेतलं, क्रियापद घेतलं, नंतर हे बाकीचा राहिला भाग, रिमेनिंग पार्ट्स ऑफ सेंटेन्स. पुढचं वाक्य सांग मला. मी म्हणतो नेहमी सकारात्मक राहा. बघा, मी म्हणतो ना, मी म्हणतो नेहमी सकारात्मक राहा. आपण कधीही निगेटिव्ह विचार करायचा नाही. नंबर दोन घ्या. मी म्हणतो नेहमी नेहमी सकारात्मक राहा. सकारात्मक. मला येत नाही सर, आता मी काय करू? मला येत नाही, मला इंग्रजी येत नाही, काय करू? छोटे छोटे म्हणतात मुलं म्हणतात सर मला काय येत नाही, आता मी काय करू? नाही बाळा, ट्राय टू अंडरस्टँड, समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला. आता पहा, मी म्हणतो नेहमी सकारात्मक सकारात्मक राहा. मग sir how to write in English? I say always be positive. I say I say always म्हणजे नेहमी, A L W A Y S, always. I say always be positive, right? Be positive, very good. Be positive. I say always be positive. आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण होण्याची व्हायसाठी आपला विचार हा कधीही पॉझिटिव्ह असला पाहिजे. पुढचे एक वाक्य सांग मला. मी नेहमीच मदतीसाठी मदतीसाठी तयार असतो. पहा, मी मी नेहमीच मदतीसाठी तयार असतो. पहा, मी नेहमीच मदतीसाठी तयार असतो, मदतीसाठी तयार असतो. आपण प्रत्येकाने एकमेकांना मदत केलीच पाहिजे. त्यामुळे काय होतंय, आपली प्रगती होत असते. मग लिहिणार का सर? आता आय, मी साठी आय घेतो. मी ने मी नेहमीच मदतीसाठी तयार असतो पाहिजे ना, तर झालं इथं पहा, असते नाही असतो लिहा.
मी नेहमीच मदतीसाठी तयार असतो. मग काय म्हणणार तुम्ही sir? I am always ready to help. I am always ready to help. पहा, I am always ready to help. झालं. आय म्हणजे मी, I am म्हणजे असतो, आहे म्हणजे असतो, बरोबर आहे. I am always नेहमीच मदतीसाठी तयार असतो. मग पहा, I am always ready to help. पुढचं वाक्य सांग, मी सकाळी लवकर उठतो. आता लहान मुलं म्हणतात असं, लहान मुलांची झोप होत नाही लवकर, पण आपण प्रयत्न केला पाहिजे लवकर उठवण्याचा. मी सकाळी लवकर उठतो. बघा, जे जे मुलं सकाळी लवकर उठतात त्यांची प्रगती शंभर टक्के होत असते. कारण सकाळी उठल्याबरोबर एक्झरसाईज असो किंवा स्टडी असो, थोडीफार एक्झर <coughs> आपल्याला एक्झरसाईज सुद्धा करायची आहे. एक्झरसाईज केल्यामुळे आपलं मन आणि बुद्धी, शरीर आणि मन एकदम निरोगी राहतं. पहा, आता काय म्हणणार तुम्ही सर, मला तू काय म्हणशील, मी मी सकाळी लवकर उठतो. I get up early in the morning. पहा, I get up early, I get up early in the morning. I get up early in the morning. Next वाक्य सांग मला, माझा मोबाईल चालत नाही. आता एक मला मुलगा म्हणा सर माझा मोबाईल चालत नाही, मग तू म्हणायचं का सर? पहा, माझा मोबाईल माझा मोबाईल चालत नाही, चालत नाही. My mobile is not working. बरोबर आहे, my mobile is not working. आता वर्क म्हणजे काम, म्हणजे असं म्हणायचं का? नाही. बघा, लक्षपूर्वक इथं बघा. आता पहा, इथं माझ्यासाठी आपण काय घेणार? माय, बरोबर आहे. माय मोबाईल, फक्त माझा नाही असं नाही. आता हे एकच घ्यायचं, माझा मोबाईल, माय मोबाईल चालत नाही साठी काय येईल बघा. आता माझा मोबाईल समजलं, बरोबर आहे, पण चालत साठी काय येईल? My mobile is not working, is not working.
अशा प्रकारे मित्रांनो, आपण जेव्हा परीक्षेमध्ये जातो का नाही, तेव्हा घाबरून न जाता आपल्याला कर्ता, कर्म, क्रियापद लक्षात घ्यायचं आहे आणि इंग्रजीमध्ये Translate करत असताना कर्ता घ्या, शेवटचं क्रियापद घ्या, नंतर आर पी एस घ्या. आर पी एस म्हणजे रिमेनिंग पार्ट्स ऑफ सेंटेन्स. अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला न भीता ट्रान्सलेशन करायचं आहे. Thank you for watching. धन्यवाद.